नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ओके, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी आपण भाषा विषयाचे उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 71 पाहणार आहोत. हा उतारा शिवानी नवगिरे या विद्यार्थिनीने तयार केलेला आहे. अगदी छोटासा परंतु खूप छान उतारा आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचा उतारा या विद्यार्थिनीने तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तिने केवळ उताराच तयार केला नाही तर उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय सुद्धा खूप सुंदर काढलेले आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 71 कडे. एकदा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एक यस म्हणा. चला सई गडाख यस तर म्हणताय, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 71 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. थोडंसं ऱ्हस्व दीर्घांची चुका दिसत आहेत, काही हरकत नाही, परंतु आपण समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा शिवानी नवगिरे या विद्यार्थिनीने तयार केलेला आहे. शिक्षक असे या उतार्याला तिने नाव दिलेलं आहे किंवा शीर्षक दिलेलं आहे. आता आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. अगदी सोपा उतारा परंतु अत्यंत महत्त्वाचा. शिवानी नवगिरीचा आपण सर्वांनी एकदा अभिनंदन करूया. तुम्ही तुमच्या घरून टाळ्या वाजवू शकता. प्रश्न पहिला पहा, उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात असं विचारलेलं आहे. इथं पुढं एक्स्ट्रा टाईप झालेला आहे, हरकत नाही. पर्याय ए भावाचे, बी बहीण, सी मैत्रीचे आणि डी आई वडील. पर्याय शक्यतो ए बी सी डी असं लिहित चला. ज्या विद्यार्थ्यांना उतारा माझ्याकडे पाठवायचा आहे त्यांनी प्रश्न पर्याय हे इंग्लिशमधून आणि ABCD या पद्धतीने पर्याय लिहा. ओके, पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर. प्रश्नाचं उत्तर जरी तुम्हाला येत असलं तरी उतारा वाचल्याशिवाय, चारही पर्याय वाचल्याशिवाय उत्तर निश्चित करायचं नाही, हे अगदी कायमचं डोक्यात ठेवा. प्रश्न दुसरा, विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई-वडिलांशिवाय कोण करते? पर्याय ए मित्र, बी नातेवाईक, सी शिक्षक आणि डी शेजारी. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे शिक्षकांसोबतच डॅश ही कष्ट करतात. कोण? बहीण, विद्यार्थी, मित्र, शिक्षक. प्रश्न वाचा काळजीपूर्वक. पुढचा प्रश्न, या उतार्यातील चौथा प्रश्न, खूप छान प्रश्न काढलेला आहे विद्यार्थिनीने. शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए गुरु, बी अध्यापक, सी पर्याय क्रमांक 2 बरोबर आणि डी पर्याय 1 व 2 पर्याय बरोबर. पहा, खूप छान अशा पद्धतीचे प्रश्न आता नवीन परीक्षा पद्धतीमध्ये विचारले जात आहेत. एखादं विधान दिलं जातं किंवा 1 2 3 असे विधानं दिली जातात आणि त्या विधानांवर आधारित पर्याय दिले जातात. अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही उतारे तयार करू शकता किंवा प्रश्न तयार करू शकता. प्रश्न पाचवा, खालीलपैकी उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता? आता उतार्यात कोणता वाक्प्रचार आला आहे हे उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल, परंतु आपण एकदा पर्याय वाचूया. पर्याय ए आभाळ ठेंगणे होणे, बी बेत आखणे, सी खारीचा वाटा असणे आणि डी बळी पडणे. कोणता वाक्प्रचार या उतार्यात आलेला आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी या 5 प्रश्नांची उत्तरे वाचण्यासाठी, सर्व शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा उतारा क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. या उतार्याला त्यांनी अगोदरच शीर्षक दिलेलं आहे. काही विद्यार्थी प्रत्येक उतार्याला शीर्षक देत आहेत, ही एक चांगली सवय आहे. चला पुढचा आता आपण उतारा वाचूया. या जगात आई वडिलांच्या शिवाय आपलं चांगलं व्हावे असे फक्त गुरूंनाच वाटते. पहा, अगदी खूप महत्त्वाचा आणि अगदी सत्य विधान या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आई वडिलांशिवाय जर चांगलं कोणाला आपलं भलं व्हावं, चांगलं व्हावं असं जर कोणाला वाटत असेल तर ते फक्त गुरु आहेत आताच्या काळामध्ये, लक्षात ठेवा. शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनाचा भाग असतो. ओके, शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनाचा भाग असतो, कारण शिक्षक किंवा गुरु हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, मग ते मनुष्यरूपी असतील, ग्रंथरूपी असतील, ओके, ते गुरु आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात. शिक्षक हे गुरुशिवाय मुलांशी मैत्रीचे नाते जोडतात. पहा, प्रत्येक गुरुला वाटतं की आपला विद्यार्थी विद्यार्थ्याचं चांगलं व्हावं, भलं व्हावं आणि ते वेगवेगळे पर्याय शोधून, वेगवेगळे मार्ग शोधून ते त्याचा विकास करण्याचा प्रयत्न करतात. त्यातीलच एक मार्ग म्हणजे मैत्री. मैत्रीचं सुद्धा नातं ते जोडतात. प्रसंगी आईवडिलांची सुद्धा भूमिका घेतली जाते. आईसारखे आपले चांगले होण्यासाठी मारतात. ओके, काय म्हणताय? आई असेल किंवा बाबा असतील, वडील असतील, आपले चांगले होण्यासाठी मारतात सुद्धा. ओके, बहुतेक शिवानीने मार खाल्लेला आहे. चला हरकत नाही, जो मार खातो तोच शिकतो हेही लक्षात ठेवा, किंवा जो चुकतो तो शिकतो. ओके, जेव्हा विद्यार्थी ध्येय प्राप्त करतात तेव्हा त्यात विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकाचाही खारीचा वाटा असतो. विद्यार्थी जेव्हा आपलं ध्येय, उच्च ध्येय, जसं कोणाचं डॉक्टर असेल होण्याचं स्वप्न असेल, किंवा कोणाचं इंजिनियर होण्याचं स्वप्न असेल, कोणाचं शिक्षक होण्याचं स्वप्न असेल, कोणाचं सायंटिस्ट होण्याचं स्वप्न असेल, कोणाचं कलेक्टर होण्याचं स्वप्न असेल, जे काही तुमच्या जीवनामधलं सर्वोच्च ध्येय आहे, सर्वोच्च ध्येय आहे, ते पूर्ण करण्यासाठी विद्यार्थ्यांसोबत शिक्षकाचाही खारीचा वाटा असतो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. खूप छान उतारा या विद्यार्थ्यांनी तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. पर्याय एक, प्रश्न ए, उतार्यात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात? पर्याय ए, भावाचे, बहिणीचे, मैत्रीचे, आईवडिलांचे. सोपा प्रश्न आहे. समर्थ पर्याय क्रमांक सी म्हणताय. तर थोडंसं वेगाने घेऊया. आज आपण एकच उतारा घेणार आहोत आणि तो थोडंसं वेगाने पण घेणार आहोत. चला नेहा, अवनी, प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर सही, पर्याय क्रमांक सी. पार्थ, ओके, पार्थ दळवे आणि पार्थ उगले असे दोन विद्यार्थी आहेत. वेदांत, प्राची, अथर्व, सिद्धांत, उत्कर्षा, सोहम हेरकर, चला बच्छाव, नावली, चला वेदांत, जाधव, आयुष, ओके, आयुष दोन आहेत, आयुष भगत आणि आयुष गौतम, ओके, वैभवी, अन्विता, श्रीराम नाही लक्षात आलं नाही, देशमुख नावली व्यवस्थित लिहा. चला राजमाळी, वैभवी, सुशांत, चला नेरकर, राजनंदिनी, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. उतारात शिक्षक विद्यार्थ्यांशी गुरुशिवाय कोणते नाते जोडतात? भावाचे उतारात तसं सांगितले नाही, बहिणीचे, मैत्रीचे सांगितलेले आहे, आईवडिलांचे पण नाते जोडतात, परंतु उतारात तसा उल्लेख नाही, म्हणून मैत्रीचे पर्याय क्रमांक सी हे उत्तर सर्वांचंच बरोबर आहे. सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, थोडंसं वेगाने घेऊया. विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई वडिलांशिवाय कोण करते? मित्र, नातेवाईक, शिक्षक, शेजारी. परत एकदा सोपा प्रश्न, खूप छान प्रश्न, परंतु विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तयार करणं सोपं आहे, उतार पर्याय देणं फार अवघड असतं, लक्षात ठेवा. सई, पार्थ, वैभवी, नेहा, उत्कर्ष, आयुष, अवनी, बनसोड, सिद्धांत, अन्विता का ओके, वैभवी, प्राची, वेदांत, चला व्हेरी गुड.
Raj, Archit, Sai Gadakh, Rajnandini, Atharva, Parth Dalve, very good, Gavali, Sharayu, Rudra, Rudra आली का रुद्रा? ओके, राज. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहणार आहोत. आई वडिलांशिवाय कोण विचार करतं? तर पर्याय क्रमांक 3 शिक्षक. मित्रही करतात, परंतु सध्याच्या युगातील मित्र कसे आहेत हे आपल्याला माहीत आहे आणि म्हणून नातेवाईक किंवा शेजारी या सर्वांचा उल्लेख आलेला नाही. उतार्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार आई वडिलांशिवाय शिक्षक करतात असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे शिक्षकांसोबतच डॅश हे कष्ट करतात. बहीण, विद्यार्थी, मित्र, शिक्षक. नाही, थोडासा प्रश्न मला वाटतंय थोडासा चुकलेला आहे. चुकलेला म्हणण्यापेक्षा थोडंसं वाक्यरचना पहा. विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे किंवा ज्या त्यांचं सर्वोत्तम ध्येय आहे, सर्वोच्च ध्येय आहे, त्या ध्येयासोबतच विद्यार्थ्यांसोबतच असं पाहिजे होतं. कोण कष्ट करतात असं म्हटलेलं आहे. ओके, प्राची बी म्हणत आहे विद्यार्थी. ओके, हा प्रश्न आपण या ठिकाणी स्थगित करूया कारण थोडासा संदिग्ध आहे. ओके, प्रश्न थोडासा काळजीपूर्वक वाचा किंवा आपण इथे दुरुस्त करून घेऊया. विद्यार्थ्यांच्या ध्येयामागे विद्यार्थ्यांसोबतच कोण कष्ट करतात तर शिक्षक हा पर्याय येऊ शकतो आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे विद्यार्थी पर्याय बरोबर आहे. प्रश्न तुम्ही नंतर लिहून घ्या. पुढचा प्रश्न, शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए गुरु, बी अध्यापक, सी पर्याय 2 बरोबर आणि डी पर्याय 1 व 2 बरोबर. सोपा प्रश्न, सही कडा. प्रश्न क्रमांक 4चं उत्तर लिहा बेटा. रुद्र, सुशांत, थोडंसं वेगाने कमेंट करा. नाव आपलं अगोदरच टाकून ठेवा. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक बदलायचं ठेवा फक्त, म्हणजे कॉपी पेस्ट करता येईल. नेहा अंभोरे नाव लिहित चला. पार्थ उगले आणि दळवे. ओके, दुर्गा, अर्चित, परी, वेदांत, आयुष. काही विद्यार्थी उशिरा जॉईन होत आहेत, कृपया वेळेवर जॉईन होत चला, कारण मागे शिकवलेला भाग तुम्हाला लक्षात येणार नाही किंवा मध्येच जर तुम्ही सुरुवात केली तर कुठलाच संदर्भ तुम्हाला लागणार नाही. म्हणून सुरुवातीला किंवा मग नंतर क्लास संपल्यानंतर पुन्हा एकदा त्याच लिंकवरून पुन्हा क्लास करा, जेणेकरून तुम्हाला शिकवलेला भाग पूर्ण कळेल. चला, श्रीरंग, बनसोड, बच्छाव, शेळके, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, परंतु विद्यार्थी मित्रांनो शिक्षक या शब्दाचा समानार्थी शब्द गुरु आहे आणि अध्यापक म्हणजे सुद्धा शिक्षक. ओके, आणि म्हणून पर्याय केवळ 2 बरोबर नाही तर पर्याय क्रमांक 4 मध्ये काय 1 व 2 बरोबर असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे.
लक्षात ठेवा, कधी कधी असं होतं, पहिल्याच प्रश्न पहा शिवानीने किती फसवा प्रश्न तयार केला आहे. पर्याय क्रमांक 1लाच गुरु देऊन टाकलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना सर्वांनाच माहिती आहे की शिक्षकांना समानार्थी शब्द गुरु आहे, परंतु अध्यापक कधी आपण ऐकलेलं नसतं. अध्यापक म्हणजेच शिक्षक, लक्षात ठेवा. आणि म्हणून पर्याय 1 व 2 हे बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. आपण केलेला अभ्यास किती बरोबर आहे, कितीपर्यंत झाला हे पाहण्यासाठी चाचण्या सोडवणं आवश्यक असतं. चाचण्या सोडवत चला. मराठीसोबतच इतर विषयांच्या चाचण्या, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, अगदी वेगळ्या पद्धतीच्या चाचण्या आपण ग्रुपवरती पाठवत आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा वेळसुद्धा दिसणार आहे. तुम्ही जर कालची चाचणी सोडवली असेल गणिताची त्रिकोणी संख्येवर आधारित, तर चाचणी सोडवताना त्याच ठिकाणी प्रश्न तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करता येणार आहे. एक एक प्रश्न सोडवल्यानंतर उत्तर निवडायचं आहे आणि शेवटी सबमिट केल्यानंतर खाली तुम्हाला किती गुण दिसले आणि तुम्हाला चाचणी सोडवण्यासाठी किती वेळ लागला त्या ठिकाणी टायमरसुद्धा उपलब्ध आहे. जेव्हा आपण आपल्या ब्लॉगवरती जाल gsguruji.in वर, त्या ठिकाणी गेल्यानंतर चाचणीचं नाव आणि स्टार्ट क्विज नावाचं एक बटन येतं, त्यावर क्लिक केल्यानंतर चाचणी सुरू होते. लक्षात ठेवा. काही थोडासा बदल, काही चाचण्यामध्ये विद्यार्थ्यांचे नाव टाकावं लागत आहे, पूर्ण नाव, शाळेचं नाव, मोबाईल नंबर, आणि काही चाचण्यामध्ये डायरेक्ट सुरू होत आहे. चला, वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या आपण घेत आहोत. प्रश्न पाचवा या उतार्यातील शेवटचा प्रश्न, खालीलपैकी उतार्यात आलेला वाक्प्रचार कोणता? पर्याय आभाळ ठेंगणे होणे, बेत आखणे, खारीचा वाटा असणे आणि डी बळी पडणे. सर्वांचं उत्तर अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. खारीचा वाटा असणे हा वाक्प्रचार या उतार्यामध्ये आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज हा आपण उतारा क्रमांक 71वा आणि तोही विद्यार्थिनीने तयार केलेला उतारा आपण घेतलेला आहे. थोडंसं पहा, इथं टाईप करत असताना अशा पद्धतीचे काही टाईप मिस्टेक झालेला आहे, त्या चुका दुरुस्त करत चला. त्यानंतर पर्याय जे आहे त्या ठिकाणी प्रश्न इंग्लिशमधून प्रश्न क्रमांक 5 आणि पर्याय 1 2 3 मराठीतून आत आहे. अशा थोड्या गोष्टी लक्षात ठेवत चला, कारण हा उतारा तुमचा अगदी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पसरत आहे. प्रत्येक शाळेतून विद्यार्थी हे उतारे पाहत आहेत आणि म्हणून आपण पाठवलेला उतारा थोडंसं काळजीपूर्वक पाठवत चला. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने शिवानीचा उतारा आवडला असेल तर खाली लाईकचं बटन आहे, लाईक करत चला. त्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि वर्गातील विद्यार्थी मित्रांना जास्तीत जास्त सहभागी करून घ्या, कारण हा क्लास अगदी मोफत आहे, कुठलीही फीस आपण घेत नाही. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी